नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाची माहिती क्वेश्चन आन्सर स्वरूपात बघणार आहोत. ब्रिटनची महाराणी व्हिक्टोरिया हिने 1 नोव्हेंबर 1858 मध्ये जाहीर केलेल्या जाहीरनाम्यात भारतीयांना जात, वर्ण व धर्माचा विचार न करता सरकारी नोकरी देणे, भारतीयांना आर्थिक स्वातंत्र्य व समानता यांची हमी देण्यात आली. कायद्याच्या अंमलबजावणीत जनतेच्या भावनांचा विचार करण्यात येईल या तरतुदीचा समावेश होतो. ब्रिटिशांच्या अर्थनीतीमुळे शेतीवरील ताण वाढला, कारण भारतीय कुटीर उद्योगातून लक्षवेधी कारागीर बेकार झाले. इंग्रज राजवट ही एक प्रकारे वरदान आहे असे मावळवादी नेत्यांना वाटू लागले, कारण ब्रिटिशांनी भारतात अनेक सुधारणा केल्या होत्या. धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्ममठ ही संस्था स्थापन केली, कारण त्यांना स्वार्थी दृष्टिकोन न ठेवता समाजाची सेवा करावयाची होती. सन 1901 मध्ये कलकत्त्यात स्थापन झालेली अनुशीलन समिती शारीरिक शिक्षणासाठी प्रसिद्ध होती. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आहे आपण. रणजितसिंहाला लाहोरवर आपली सत्ता प्रस्थापित करण्यास इमानशहाने सहमती दिली, कारण रणजितसिंहाने तोफा इनामशहाकडे पाठवल्या होत्या. मीर जाफर यास नवाब पदावरून दूर करण्याचे लॉर्ड क्लाईव्हने ठरवले, कारण कंपनीने केलेली पैशाची मागणी तो पूर्ण करू शकत नव्हता. यानंतर सन 1888 पासून ज्योतिबा फुले हे महात्मा म्हणून ओळखले जाऊ लागले, कारण त्यांनी कनिष्ठ जमातीसाठी अव्याहतपणे कार्य केलेले आहे. कसे कार्य केले? अव्याहतपणे. ब्रिटिशांनी भारतीय शेतकऱ्यावर नगदी पिकांचे उत्पादन घेण्याची सक्ती करण्याचा प्रयत्न केला, कारण यामुळे ब्रिटिशांना प्रचंड नफा होणार होता. का तर नगदी पिके घेण्याचा प्रयत्न केला तर ब्रिटिशांना यातून भरपूर सारा नफा मिळणार होता. ब्रिटिशांनी भारताच्या औद्योगिक विकासात अडथळे आणली, कारण ब्रिटिशांनी फक्त स्वतःचाच फायदा साध्य करायचा होता म्हणून. ईस्ट इंडिया कंपनीच्या अंमलाखाली भारतीय पारंपरिक उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला, कारण भारतीय माल ब्रिटिश मालाशी स्पर्धा करू शकत नाही म्हणून. एल्फिन्स्टनला जमीन महसुलाच्या संदर्भात महाराष्ट्रात मौजेवारी पद्धत लागू करायची होती. चंद्रनगरचा प्रशासक या नात्याने डुप्ले याने आपल्या दूरदृष्टीचा व प्रशासकीय कौशल्याचा परिचय दिला. त्यानंतर ब्राह्मणेतर चळवळीला हेतू कनिष्ठ जातीच्या लोकांना सन्मानाने स्थान देणे, बहुजन समाजाचे राजकीय संघटन घडवून आणणे, ब्राह्मणेतरांना सामाजिक व आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रात स्थान मिळावे हे त्याचे उद्दिष्ट होते.
धार्मिक शुद्धी आणि बंगाली मुस्लिम समाजातील अनिष्ट प्रथा नष्ट करण्यासाठी हाजी शरीयतउल्लाह यांनी फरियादी चळवळ सुरू केली. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.